आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज पुढे काय इज्जत ठेवायची असेल तर सकाळचा थोबाड बंद कर आणि एकदा तर घरी बस भांडूप मध्ये बसून सोम्या गोम्यानी महाविकास आघाडी आणि इंडी बैठकीच्या जागा वाटपाबद्दल बोलू नये तुझी लायकी किती आहे हे तुझ्या मालकांना काँग्रेस श्रेष्ठीने खडसवलं आहे ह्याची बातमी आमच्याकडे आहे उद्धवजींना म्हणे स्ट्रीक आदेश दहा जनपदच्या मातोश्रीहून आले की संजय राजाराम राव तो थोबाड बंद करा आणि म्हणून तंबी मिळाल्यानंतर एरिंडेलसारखा चेहरा झालेला आहे म्हणून जागा वाटपाच्या चर्चेच्या मोठ्या मोठ्या बाता करण्याअगोदर तुझ्या मालकाची थोडी काय इज्जत ठेवायची असेल तर सकाळचा थोबाड बंद कर आणि एकदा तर घरी बस आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा